राम राम मंडळी. अहो सामान्य माणसाचा राम राम घ्या. मंडळी कसं आहे, म्हणलं होतं का नाही मागाशी मी तुमच्या गावात येणार, आलो का नाही तुमच्या गावात? मंडळी आता का नाही मी भंडारा जिल्ह्यातल्या टाकळी गावात आहे आणि टाकळी गावात जरा ऊन जास्त होतं जरा, म्हणून म्हटलं जरा सावलीला बसावं, आहे का नाही. आणि सावलीला ही सगळी मंडळी बी बसली होती, जरा या मंडळींच्या चर्चा करावी म्हणलं, आहे का नाही. आता दोन हजार एकोणीस आहे, तुम्ही सगळी मतदार राजा आहे का नाही. पाच वर्ष सामान्य माणूस हा आणि एका दिवसासाठी मतदार राजा, असंच असतंय का नाही, है ना. बरं मंडळी आता मला सांगा, इथं बघा ही सगळी तरुण मंडळी बघा इथं आहेत, आहे का नाही. काय करतो दादा तू?
माझं वेल्डर ट्रेडमध्ये मी I T I करतो.
I T I welder.
Welder ट्रेडमध्ये.
दादा तू?
मी बी I T I करत आहे वेल्डर ट्रेडमध्ये.
बर, पुढं काय करणार?
पुढे माझं बिझनेस ओपन करण्याचं माझे उद्देश आहे. बट आताच्या काळात जे आम्हाला समस्या आहे ते मेन आहे I T आयची. बरोबर एज्युकेशन मिळत नाही, वरून पिण्याच्या पाण्याची सोय नाही.
ही भाजप असो किंवा काँग्रेस असो, या दोन्ही सरकारनी आतापर्यंत धानाला भाव दिला नाही किंवा त्याला पाहिजे त्या सुविधा पुरवू शकले नाही.
शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलंय थोडक्यात.
हा, शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
बर, मला एक सांगा सर, ही शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केले म्हणते सरकारने, झालंय का दुर्लक्ष?
अजिबात दुर्लक्ष झालं नाही. उलट मोदी सरकारने जेवढं लक्ष शेतकऱ्यांकडे दिलं तोपर्यंत तेवढं लक्ष आजपर्यंत कोणीच दिलं गेलं नाही. शेतकऱ्यांचं कर्जमाफी असो की मालावर उत्पादित भाव असो, हे दोन्हीही निर्णय हे आपले इतिहासकारी निर्णय झालेत.
शेतकऱ्याला माफी नको पाहिजे. शेतकरी कोणाच्या शासनाच्या याच्यावर अवलंबून राहत नाही, पण शेतीला समजा भाव मिळाला आणि शेती कशापासनं पिकते? धाना पाणी आहे तर शेती आहे. जे पाणी असून मग तिथे इलेक्ट्रिक नाही.
जसं आता छत्तीसगड राज्यामध्ये नवीन सरकार आलं, त्यांनी लगेच धानाला अडी अडीच हजार रुपये धानाला भाव दिला है ना. आणि आता इथे काय की सतराशे अठराशे रुपये धानाला भाव आहे आणि बोनस बोनसचे पैसे मिळाले नाहीत. माझं हे म्हणणं नाही आहे की कुठल्या एका सरकारवर टीका करायची आहे, पण जी पण सरकार आहे, म्हणजे काँग्रेसची असो किंवा भाजपची सरकार, या दोन्ही सरकारनी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय दुसरा काही काम केलं नाही.
शेतकऱ्यांसाठीच या शासनाने खूप साऱ्या योजना आणलेल्या आहेत. धडक सिंचन विहीर योजना आहे, पाण्यासाठी म्हणाल तर जलयुक्त शिवार योजना सध्याच्या सरकारनेच आणलेला आहे. सध्याच्याच सरकारने आता नुकत्याच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांचा विचार करून सहा हजार रुपये वार्षिक अनुदान म्हणून ही नवीन सुरुवात केलेली आहे.
काय पिकवलं होतं?
धान.
भाव मिळाला का चांगला?
कोणते भाव मिळला धानाले? तीन हजार दोन तीन हजार कम भाव.
हा, बर
धानाला कोणी खात नाही, भाव नाही.
बर,
का करणार याच्या कास्तकारी?
काष्टकरी.
त्या पण पाण्याने दोन वर्ष आले, पा पाणी नाही पडून राहिला, धान नाही होऊन राहिले. मग
मग सरकारकडनं काय मदत मिळाली का?
का म्हणजे करते सरकारची ना कशा उगाचे सोंग.
तुम्ही सात बारा कोरा करून म्हणल्या ना, हे सांगितलं ना तुम्ही, मग का नाही केलं साडेचार वर्षात? का फक्त लोकांना सांगितलं सात बारा आम्ही कोरा करतो?
कास्तकार शिकलेला नाही, तुम्ही दिशाभूल करत आहात सत्तर वर्षापासून.
का साडेचार वर्षात तुम्ही काय केलं? आम्ही सत्तर वर्षात करून दाखवलं. हे जे तुमच्या अंगावर कपडे आहेत ना, हे आमच्या आमच्या काँग्रेसच्या पक्षाचे कपडे आहेत. हे
माझ्याकडे वेल इरिगेटेड लँड आहे. चौदा एकरात धान पेरलं होतं, त्या चौदा एकरातलं धान साडेतीन लाख रुपये झालं तुमच्या भावामुळे, कमी भावामुळे. ते धान व्हायला पाहिजे होतं पाच लाखात.
दहा वर्षाच्या पूर्वी एकशे साठ रुपये तुरीची डाळ भेट झाली होती, ते ते ताटाला नव्हती भेटत. आता आमच्या आमच्या सरकारनं पासष्ट सत्तर रुपये किलो कंट्रोलमध्ये डाळ डाळ उत्पन्न करून दिला.
खाण्याच्या लायकीची डाळ नाही आहे ते सत्तर पन्नास रुपये किलो जो डाळ आहे तुरीची.
गोरगरिबांना घरं मिळत आहेत घरकुलच्या माध्यमातून.
घरं मिळाली का घरकुलाची?
भंडाऱ्यात आजपर्यंत घरकुल बनलेली नाही.
भंडाऱ्यात घरकुल
नाही आहे.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत भंडारा शहराला पाच हजार घरांची आवंटन झालेलं आहे. आपल्याला त्याचा डीपीआर आपण टाकलेला आहे.
मध्ये बी अट ठेवलेली आहे, सात बारा आणा, त्याची आखीव पत्रिका आणा. आता अतिक्रमणवरती ज्याच्या घर बसले ते कुठून आणतील?
घरकुल मिळाले का गावात?
नाही मिळालं, नाही मिळालं.
नाही, आम्ही चाळीस वर्ष झाला ग्रामपंचायत मध्ये राहतो तरी आम्हाला घरकुल नाही भेटला. आता आम्हाला साठ झाल्यावर भेटते आता.
अतिक्रमणात घर आहे का?
नाही.
चांगलं आहे.
हा.
माझं स्वतःच घर आहे, पण कवेलूचं घर आहे, बट आम्हाला आतापर्यंत घरकुल नाही मिळालं. आणि वरून जे ग्रामपंचायतचे लोक असतात ना, ते फक्त आपल्या माणसांना आपल्या माणसांना देतात, आम्हाला नाही मिळत.
माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि घोषणापत्र म्हटले म्हटला होता की आम्ही लवकरात लवकर विदर्भ वेगळा करू म्हणून अशा प्रकारचे विविध प्रकारचे आम्हाला लोक प्रबोधन देऊन सणारी आमची म्हणजे फसवणूक करण्यात आली.
लोक पहिले विदर्भ वेगळा याच्यासाठी म्हणत होते की पहिले विकास नव्हता होत, विदर्भाकडे लक्ष दिलं नव्हतं जात. म्हणून मी म्हणत आहे की आता विकास वाढलेला आहे तर विदर्भ वेगळ्याची का गरज?
विदर्भ वेगळा पाहिजे की नाही पाहिजे रे? जोपर्यंत विदर्भ वेगळा होत नाही तोपर्यंत विदर्भाच्या आणि या सुशिक्षित बेरोजगारांचा विकास होणार नाही.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलं होतं की आम्ही बहात्तर हजार जागा मेगा भरती करू. आम्हाला हा तुमचा घरकुलचा प्रश्न नको, लोकांचे तसेही शेतीचे तुम्ही देऊ शकत नाही. तुम्ही आधी ते बहात्तर हजार मेगा भरती करा, लोकांना युवकांना रोजगार द्या.
आमच्या क्षेत्राचे आमदार हरवलेले आहेत, त्यांना शोधून द्या, कारण की जेव्हापासून निवडून आले आजपर्यंत टाकळी गावामध्ये आलेले नाही आहेत ते.
आमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये दोन हजार कोटीचे रस्ते तयार होऊन राहिले आहेत. हे काय विदर्भाचा विकास झाला नाही का?
बस स्टॉपवरून आपण जनरल हॉस्पिटलमध्ये पेशंटला घेऊन जातो, इतका रोड खराब आहे का रोडावर डिलिव्हरी होऊ शकते?
भंडारा शहरामध्ये साडेपाच हजार लाईट आपण एलईडी लावलेले आहेत.
आमच्या गावामध्ये फक्त खंबे उभे झाले, लाईट लागलीच नाही आतापर्यंत.
काही बी फेकू फेकू.
माझा जन्म व्हायचा होता तेव्हापासून गोसेखुर्द सुरू आहे.
तुम्ही ह्या सगळ्या समस्या पेलून ठेवलेल्या आहेत.
आज तिथं पाच नदीचा संगम आहे, पवित्र आहे, ज्याचा आम्ही डोक्यावर तीर्थ म्हणून घेत होतो. आज प्रफुल्ल पटेल असो की इच्छे तुमचे bjp चे खासदार असो, कोणीही असो, नरेंद्र सन्माननीय मोदी साहेब असो, एक एक ग्लास जर पाणी पिलं यांनी तर आम्ही यांना वोट देऊ आम्ही.
ही सामान्य जनता आहे का नाही, ही नेहमीच मागणी करते की आम्हाला चांगलं पाणी प्यायला मिळालं पाहिजे, चांगले रस्ते पाहिजे, चांगली वीज पाहिजे. पण आतापर्यंत कुठल्या सरकारनं दिली का, ही लय मोठा प्रश्न आहे बघा. बरं मंडळी, आता का नाही मी पुढच्या गावाला जाणार आहे, पुढच्या गावातल्या सामान्य लोकांकडनं त्यांच्या प्रश्न अडी अडचणी जाणून घेणार आहे, कारण मी बी सामान्य माणूस आणि तुम्ही बी सामान्य माणूस. आलोच तुमच्या गावात बघा. राम राम मंडळी.